Hi friends, welcome to my new vlog. तर आज मला करायचं आहे क्लिनिंग. कुठली, किती दिवस झालं, कमीत कमी 15 दिवस झालं म्हणते की करेन करेन, पण कुठली, जे की माझी ना दसऱ्यात पण राहिली होती इथली क्लिनिंग ड्रॉवरची खास करून. हे बघा, ह्या ड्रावरची क्लिनिंग करायची राहिलेली आहे माझी. आणि मुलं असल्यानंतर ना हे बघा असं काहीतरी कचरा करून ठेवतात. एवढा कचरा, एवढं पावडर, एवढं सर्व काही. माझ्या तर म्हणजे मेकअपच्या बॉक्सचा ना वाटच लावून ठेवलेत मुलांनी, कारण कितीही दुरुस्त केलं ना असंच होतं. आता मला हे डीप क्लिनिंग करून घ्यायचं आहे. धूळ तर कुठून यायली काय माहिती, हिवाळा सुरू आहे. आणि हे बघा इथं पण सर्व काही हे क्लीन करून घ्यायचं आहे मला. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, आपलं ब्लाऊज ना रेडी झालेला आहे, तेव्हा झालेला आहे, कमीत कमी 8 दिवस तर झाले असतील, पण मी सध्या ब्लॉगच केलेले नाही आहेत म्हणून तुम्हाला सांगायचंही राहून गेलेलं आहे. आपलं ब्लाऊज पण एकदम कंप्लीट झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते एक मिनिट हं. हे बघा, हे आहे आपलं ब्लाऊज जे की सर्व काही झालेलं आहे. फायनली आपलं झालेलं आहे स्लीव्ज आरी वर्कचं सर्व काही. हे आहे स्लीव्ज, हे पहा एकदम सुटसुटीत आणि असं छोटी डिझाईन केलेली आहे मी. ही आहे फ्रंट नेक, हे आहे बॅक नेक आणि असं काहीसं आहे ब्लाऊज आपलं. तुम्हाला दाखवायचं राहून गेलेलं आहे, खूप दिवस झालं झालेलं होतं पण तुम्हाला मी दाखवलंच नाही. चला मी फटाफट क्लिनिंग करून घेते. आणि जसा व्हिडिओ चालू करायला ना तसं स्टोरेज फुल व्हायला लागलेलं आहे. काय ह्या आयफोनचं काय प्रॉब्लेम आहे माहिती नाही. असा मी एक व्हिडिओ हे केला की नाही म्हणजे एडिट वगैरे ना त्याला लगेच डिलीट करावं लागायला यूट्यूबवर टाकून, माहीत नाही. आता मला याचं काहीतरी बघावं लागेल जे काय आहे ते. चला मी करते क्लीन. आणि तुम्हाला हे ब्लाऊज कसं वाटलं ते मला नक्की. फायनली स्वच्छ केलेला आहे मी. हे पहा किती छान झाले आता बघा, एकदम धूळ वगैरे काहीच नाही, एकदम छान ठेवले मी. हे तिघांचं आहे आणि हे माझं आहे एवढंच. आणि मेन मेकअपचं याच्यामध्ये असतं माझं, वॅनिटी मेकअपची माझ्या. आणि हे दररोजचं काजळ वगैरे, लिपस्टिकची शेड, आयलायनर, काजळ, हे सनस्क्रीन, टिकली पॉकेट वगैरे इथं असतं. असं झालेलं आहे. आणि हे बघा खाली पण इथे मी ठेवलेले आहेत ते बॉक्स, एवढी धूळ झाली केलेलं आहे मी इथलं. हे पहा आता इथे काहीच ठेवायचं नाही आहे, फक्त 2 बॉक्स मी काढलेले आहेत. असं झालेलं आहे इथलं एकदम. 2 तास गेले मला सगळं पुसून ठेवायला सर्व काही. हे काच पुसायचं आहे मला. हाय फ्रेंड्स, तर मी बनवलेली आहे आज कढी. खूप दिवसांनी, खूप म्हणजे खूप दिवसांनी, मला तर असं वाटते 2-3 वर्षांनी बनवली वाटतंय, असं गेस करते मी घरी. आणि हे पहा, टणटणा किती छान झाली कढी. आणि असं हलवत बसावं लागतं, कारण ना म्हणजे ते ताक एकीकडं आणि पाणी एकीकडं असं ते वेगळंच होतं, म्हणून असं हलवावं लागतं उकळी येईपर्यंत. तुम्हाला दाखवते उकळी आल्यानंतर. खूप दिवसांनी केलेली आहे, ताज्या दह्याची केलेली आहे कढी वगैरे. चला म्हटलं तुम्हाला दाखवावी, मी खूप दिवसांनी केलेली आहे. आणि आज पण मुलांना आहे सुट्टी, चाललेला आहे गोंधळ. उद्या पण आहे संडे. चला, भात लावलेला आहे मी, इकडे लावलेला आहे भात आणि इकडे चालू आहे आपली कढी. कढी आणि भात ओसम लागती. खूप दिवसांनी बनवलेली आहे मी कढी. आणि आता भजी आणि काय म्हणतात मठ्ठा वगैरे पण बनवते मी, पण बघूत आता मी सध्या दूध पण कमी घ्यायला लागले. ज्या दिवशी आपल्याला जास्त बनवायचे त्या दिवशी आपण जास्त घेऊ शकतो, बनवू शकतो. मठ्ठा वगैरे आंबील वगैरे बनवायचा असला तर, कारण येळा मशा आलेली आहे तर आंबील खूप म्हणजे खूप आवडते आंबट यांना तर, आणि मलाही खूप आवडते, मुलंही खूप पितात. आणि तिकडे पाठीमागं चाललेला आहे गोंधळ. चला तुम्हाला दाखवते आता कढी फुगल्यानंतर दाखवते. हे पहा, फुगत आलेली आहे आपली कढी, उकळी मारलेली आहे. आताच आपण पळी काढू शकतो बाहेर, नसताना मग ते वेगळीच होते बरं का. मी एकदा तसं करून पण पाहिले न हलवता. इथे झालेली आहे आपली कढी. चला, थंडीच्या दिवसामध्ये कढी वगैरे छान लागते. तसं तर कढी कधी पण छान लागते बरं का खायला, पण मीच बनवत नाही आहे, कारण ते खूप दिवसाचं ताक असतं ना, म्हणून मला बनवू वाटत नाही आहे. आणि आता हे ताजं ताजं होतं दही वगैरे, त्याचंच मी केलेले खास त्याच्यासाठीच, कढीसाठीच मी ठेवलेलं होतं. बघा आता आपण पळीला उचलू शकतो. तर मी करायला घेतलेल्या आहेत बाजरीच्या भाकरी, ऑलरेडी 2 झालेल्या आहेत, कारण सध्या ना थंडी खूप वाढली म्हणून म्हटलं चला आपण करूया बाजरीच्या भाकरी. आणलेल्या पण होतं घरी, पीठ पण होतं, त्याच्यामुळं आम्ही सध्या हेच खातोय. आठवडाभर झालं, कारण एवढी थंडी सुटली ना खरंच. आणि खूप हेल्दी पण असतं बरं का बाजरीची भाकर, खूप छान असते. आणि मी कशी करते ते तुम्हाला दाखवते. हे बघा, आपल्या भाकरीसारखीच असते, फक्त मी याला वरून तीळ लावते.
इथे मी सांगितल्याप्रमाणे तीळ लावून घेत आहे, कारण बाजरीची भाकर म्हटल्यानंतर त्याला म्हणजे तीळ वगैरे लावली ना खूप दिसायलाही सुंदर दिसते आणि खायलाही चविष्ट लागते बरं का. आणि हे प्रथा ना माझ्या सासूबाईकडून शिकलेली आहे मी, तीळ वगैरे लावणं, बाजरीची भाकर जास्तीत जास्त हिवाळ्यात तर खूप जास्त प्रमाणात खातो आम्ही. आणि भजी वगैरे आता वेळामोशा पण जवळच आहे, येत आहे. एवढं भारी वाटतं ना, खरंच खूप भारी वाटतं वेळामोशेला भजी, बाजरीची भाकरी वगैरे. आणि इथे माझं सर्व काही मी काम वगैरे करून घेतलेलं आहे. आणि आज मी कढी आणि बाजरीची भाकर आणि भात असंच केलं होतं, बाकी दुसरी काही भाजी वगैरे केलेली नव्हती. तर चला मी माझ्या ब्लॉगला इथेच एंड करते आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. आपण भेटूया अशा सुंदर अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर फ्रेंड्स. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, टेक केअर.